बॅगेत कपडे आहेत, युरीन पॉट नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगेची झाडाझडती, उद्धव ठाकरेंना लगावला टोला. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या स्थिर पथकाकडून सध्या राजकीय नेत्यांच्या बॅगा तपासणीचं काम सुरू आहे. थेट हेलिपॅडवर निवडणूक आयोगाचे कर्मचारी बॅग तपासतानाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी यवतमाळमधील वणी मतदारसंघात आणि लातूरच्या औसा मतदारसंघात सभेसाठी जात असताना त्यांच्या बॅगा तपासल्याचा व्हिडिओ शेअर केला होता, शूट केला होता. ज्याप्रमाणे माझ्या बॅगा तपासल्या तशाच मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या बॅगा तपासल्या, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या बॅगा तपासल्याचे व्हिडिओ मला पाठवा असंही त्यांनी म्हटलं होतं. उद्धव ठाकरेंच्या या व्हिडिओनंतर आता पालघर मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याही बॅगांची झाडाझडती घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्र्यांचं नाव न घेता उद्धव ठाकरेंनी टोला लगावला. महायुती उमेदवार राजेंद्र गावित यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पालघरमध्ये जाहीर सभा घेण्यात आली आणि या सभेपूर्वीच पालघर येथील पोलीस मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हेलिकॉप्टर येताच मुख्यमंत्री आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या बॅगांची झाडाझडती घेतली आणि यावेळी मुख्यमंत्र्यांनी झाडाझडती घेणाऱ्या अधिकाऱ्यांना उद्देशून उद्धव ठाकरेंना टोला लगावला. या बॅगेत काही नाही, बॅगेत कपडे आहेत, युरीन पॉट नाही असा टोला मुख्यमंत्र्यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंना लगावला आहे. तसेच इलेक्शन कमिशन त्यांचं काम करते, त्यांच्यावर राग कशाला काढता? लाडकी बहीण योजनेमुळे हे बिथरलेले आहेत, त्यामुळे ते कोणावरही आरोप करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं आहे.
कपडेच आहेत फक्त, बाकी काय नाहीये.
हो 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 चालेल.
युरीन पॉट वगैरे नाही आहे.
फक्त हे हे पॉट ते खालचा दाखवा. हा, पुढे दादा, पुढे.
कपडेच आहेत, युरीन पॉट नाही.
चालेल.
ते दाखव बाबा सगळं.
इथे आणा, इथे आणा.
ते आमचं नाही, ते इथलं विमानातली एक पाण्याच्या बाटल्या आहेत.
हो, चालेल.
हॅलो, पालघर काय बोला, काय पालघर पालघर
हा, ते एक ओपन करा. ही बॅग, हे बॅगचा फक्त दाखवा.
हा पोलीस परेड मैदान. हे पण घे.
सगळं चेक करा. काय बाबा, अरे त्यांची ड्युटी आहे, त्यांना करू दे ना.
हॅलो.
बस.
Bureau report, S B N Marathi, Palghar.